महाराष्ट्रात आता सहा जूनचा शिवराज्याभिषेक सोहळ्याचा दिवस या वर्षापासून शिवस्वराज्य दिन म्हणून साजरा केला जाणार आहे. तसे आदेश राज्य सरकारने सर्व ग्रामपंचायतला दिले आहे. दरवर्षी शिवभक्त रायगडावर जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करत त्यांच्या आयुष्यातील राज्याभिषेकाचा हा खास दिवस आजही जल्लोषात साजरा करतात. यंदा कोरोना संकटाच्या पार्श्वभूमीवर नागरिकांना महाराजांच्या गडावर जाण्यासाठी निर्बंध आहे, पण गावातच राहून परिस्थितीचं भान राखून यंदा हा दिन तितक्याच जल्लोषात आनंदात साजरा करण्यासाठी राजुरा ग्रामपंचायत येथील सरपंचा अंजली सुरेंद्र गजभिये, उपसरपंचा अलका कातकिडे, ग्रामपंचायत सदस्य भूषण काळे, मनोज मोहोळ, प्रमोद काळे, दिनेश गजभिये, मोहिनी निंबर्ते, प्रतीक्षा गजभिये, प्रियंका धारणे यांनी शिवराज्याभिषेक सोहळा उत्स्फूर्तपणे साजरा करण्याचे ठरवले. शिवराज्याभिषेक सोहळ्यासाठी एक सुंदर गुढी तयार करण्यात आली. तिला फुलांनी, आंब्याच्या पानांनी तोरण लावून मनमोहक दिसेल असे सजवण्यात आले व नंतर ही गुढी उभारण्यात आली. त्याआधी ग्रामपंचायत कर्मचारी पोलीस पाटील दिवाकर धारणे, शिवसेना तालुका अध्यक्ष राजेश निंबर्ते व काही गावकरी यांच्या हस्ते शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले व शिवाजी महाराजांना मानवंदना देण्यात आली. जय भवानी जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय असा जयघोष करून हा शिवराज्याभिषेक सोहळा अतिउत्स्फूर्तपणे साजरा करण्यात आला. पवन काकडे, Vidarbha न्यूज, राजुरा.